Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण प्रकल्पातील आश्रमशाळांना लागले ग्रहण, एका पाठोपाठ एक आश्रमशाळांना लागले कुलूप. आमदार पवारांच्या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद. आज रोजी 4 शाळांना लागले कुलूप, पालकांचा प्रशासनावर प्रचंड रोष. कळवण प्रकल्पांतर्गत येणाऱ्या आदिवासी भागातील आश्रमशाळांमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अभावामुळे निर्माण झालेल्या असंतोषाचा उद्रेक आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा झाला. आमदार नितीन पवार यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या 100% भरती नसेल तर शाळांना कुलूप या आंदोलनाला जोरदार प्रतिसाद मिळत असून आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी 4 आश्रमशाळांमध्ये पालक व शालेय शिक्षण समिती सदस्यांनी टाळे ठोकले. यामध्ये कळवण तालुक्यातील काठरे दिगर, खर्डे दिगर, गोपाळ खडी, नरुड येथील शाळा बंद करण्यात आल्या असून पालकांनी विद्यार्थ्यांना घरी परत येणे त्यामुळे संपूर्ण कळवण तालुक्यात खळबळ उडाली आहे. आश्रमशाळांमध्ये शिक्षकांची कमतरता, स्वच्छता कर्मचारी, मदतनीसांची अनुपस्थिती, विद्यार्थ्यांना जेवणाची नीट व्यवस्था नसणे, गळक्या इमारती व अध्ययनाच्या सर्वांगीण गैरसोयी यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. छोटे छोटे विद्यार्थी शाळेची साफसफाई करताना दिसत आहेत. जेवण बनविण्यासाठी बोटावर मोजण्या इतकी संख्या, शिकवायला शिक्षक नाही अशी संतप्त प्रतिक्रिया पालकांनी व्यक्त केली. आमदार नितीन पवार यांनी काही दिवसांपूर्वीच इशारा दिला, जोपर्यंत 100% शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होत नाही तोपर्यंत आम्ही आश्रमशाळांना कुलूप लावू. त्याच पार्श्वभूमीवर 28 जुलैपासून सुरू झालेल्या आंदोलनाला दिवसेंदिवस तीव्र स्वरूप येत आहे. पालकांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजशी बोलताना सांगितले.
दिगर आश्रमशाळा आणि ज्या तिथे वर्ग शिक्षक नाही आणि वर्ग शिक्षक आहेत फक्त 4 आहेत. 4 असल्यामुळे एक शाळेला आम्ही आता कुलूप लावणार आहेत आणि जोपर्यंत वर्ग शिक्षक भेटणार नाही तोपर्यंत आम्ही शाळा उघडू देणार नाही अशी आमची मागणी आहे खर्डे दिगर वतीने. आणि ज्या 10वी 8वी 9वी मुली आहेत आणि त्यांना पण सांभाळायला अधीक्षका नाही आणि ते अधीक्षका रोजंदारी होती आणि ते रोजंदारी तिला पद पटला नाही, ते आता कुठे घरी निघून गेलेले आहे आणि त्या मुलीला सांभाळायला कोणी नाही अधीक्षक. आणि तिथे ज्या सर आहेत, हेड मुख्याध्यापक आहेत आणि त्या त्या मुलींच्या रात्रीच्या वेळेस काही बरा वाईट झाला तर त्या वर्गामध्ये त्या निवासस्थानी जाऊ शकत नाही, असा आणि हे परिस्थिती खर्डे दिगर शाळेची झालेली आहे.
कशासाठी आलेले आहे?
हा, या पुराशेसाठी.
नेमकं काय विषय आहे?
हा, ते शिक्षक 12वी 10वी ना वर्ग आणि तेव्हा तो मास्तर नाही, बाकी ना सगळा पुरा एकच वर्गात 5वी ना पहिली ना सहावी ना एकाच जीवात बसाड आणि त्याला शिक्षक नाही तर मग त्याने अभ्यास कशा काय करतील त्या? हा, मग तेव्हामुळं आपण सांगा ना की तुम्ही शिक्षकांना पोरा जनतेने घर त्याला काहीतरी सारतील, त्यांना काही इथं अन्य भेटत नाही. हा, मग तिथं बी तर काहीच भेटेल ना. मग आठ अभ्यास करा व्हायला पाहिजे, तेच शिक्षक पुराला वय दहावीचं वय जास्त, मग त्याला पुढं जे येणार नाही तर मग तो कोणती मार्गाला चालेल? हा, चालणार नाही ना तो. त्याला अभ्यास येत नाही, त्याला लिहिता वाचता चांगला येत नाही. मग ते मास्तर पाहिजे प्रत्येक वर्ग ना एक एक जनतेवर, पहिली ना दुसरी ना तिसरी ना ज्यांना त्यांना मास्तर पाहिजे.
आहे का म्हणजे चारही शिक्षक आहेत इथं. 1 ते 10वीच्या मुलांना कोणी शिकवत नाही, कारण 4-5 वर्ग एक ठिकाणी बसतात. पहिलीच्या मुलांना काय शिकवा, नववीच्या मुलांना काय शिकवा, दुसरीच्या मुलांना काय शिकवा, सगळं एकत्र खिचडी होऊन जाते. त्यामुळं मुलं काही सुधरत नाही आमचे. त्याच्यामुळं आम्हाला वर्ग शिक्षक त्वरित पाहिजे. 1 ते 10वीला 4 शिक्षक काय करणार आहेत तिथं? आधी शिका नाही मुलींना सांभाळायला. मुलींच्या वसतिगृहामध्ये कोणी जातच नाही. ते रात्रीचे काही गंभीर काही आजारी वगैरे पडले तर ते सर काही जाता येऊ शकत नाही त्यांना. त्याच्यामुळं आम्हाला अधीक्षिका आणि सरांची मागणी त्वरित पाहिजे. त्याच्यामुळं आमची शाळा बंद करण्यात येईल अशी पालकांची मागणी आहे.
आज या ठिकाणी खर्डेदिगर शासकीय आश्रम शाळा 2-2.5 महिने शाळा चालू होऊन तरी या ठिकाणी 10वीपर्यंत शाळा आहे, तर फक्त 4 शिक्षक आहेत. तर आमच्या परिसरातील सर्व पालकांनी निर्णय घेतला असून की जोपर्यंत शिक्षक वगैरे या शाळेमध्ये येत नाहीत तोपर्यंत आम्ही पोरं आमच्या घरी घेऊन जाणार आहोत.
2 ऑगस्ट रोजी 2 ऑगस्ट 2025 शासकीय आश्रमशाळा काठरेदिगर आदिवासी मुलींचे शिक्षणाबाबत इथं पालक कमिटीचे सदस्य सर्व उपस्थित जमा झालेले आहेत आणि शिक्षक अपुरे असल्यामुळे सुरगाणा तालुका आणि कळवण तालुक्यामध्ये शासकीय आश्रमशाळेचे सर्व कर्मचारी पूर्ण भरले जात नाही तोपर्यंत आम्ही शाळा विद्यार्थी घरी घेत आहोत.
या शाळेवर 2-3 महिने होऊन शाळा सुरू होऊन 2-3 महिने झाले तरी अद्यापही काही विषयांना शिक्षक अपूर्ण आहेत. त्याच्यामुळं आम्ही कमिटी वर्ग व पालक लोकांनी या शाळेचे विद्यार्थी आमचे पालक घरी घेऊन जात आहोत.
शिक्षक नसल्यामुळं इथं काठरेची शाळा ही कुलूप लावण्यात येत आहे.
माझी मुलगी सहावीला आहे, पण शिक्षक नसल्यामुळं नाविलाज आहे. मग त्याच्यामुळं आता कमिटीने निर्णय घेतलेला आहे का पालक मिळून आणि सर्व मिळून म्हणजे असं निर्णय घेतला की शाळेला कुलूप लावून देणार आहोत.
सदस्य व गावकरी मंडळी आणि पाल्ये यांनी आज विचार करून आपल्या शाळेत शिक्षक आणि कामाठी कमी असल्यामुळं हा निर्णय घेतलेला आहे की आपण गोपाळखडी आश्रमशाळेला कुलूप लावण्याचा इशारा करत आहोत. तरी आपल्या पाल्यांनी आपल्या मुलांना आपल्यासोबत घरी घेऊन जावं हा एक हे करत आहोत.
गेल्या 1.5-2 महिने झाले तेव्हापासून आपली शासकीय आश्रमशाळा नरू या ठिकाणी माध्यमिक असतील किंवा पदवीधर शिक्षक असतील ते पण कमी आहेत. तसेच वर्ग 4चे कर्मचारी कमी असल्याने आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणापासून खूप वंचित आहेत. तसेच जे काय जेवणाचा विषय असेल पाहिजे तसे पोषण आहार त्यांना भेटत नाही. तसेच जोपर्यंत वर्ग 4चे कर्मचारी असतील किंवा शिक्षक असतील उपलब्ध होत नाहीत तोपर्यंत आम्ही शाळा बंदच ठेवणार आहेत, असा सर्व नरू परिसरातील पालकवर्गांचा निर्णय झालेला आहे. आम्ही आज रोजी शाळेला कुलूप लावणार अशी सर्वांची हे झालेलं आहे.
सांगितले की शिक्षक आणि कर्मचारी नियुक्ती न झाल्यास आम्ही आमच्या मुलांना शाळेत पाठवणार नाही, शाळा सुरू होऊ देणार नाही. आता केवळ शाळेला टाळं लावतोय, पण लवकर प्रशासनाला आमचे वेगळे स्वरूप दिसेल. शासनाकडून अद्याप कोणतीच ठोस पावले न उचलल्यामुळे आदिवासी समाजात प्रचंड अस्वस्थता आणि असंतोष आहे. आंदोलनानंतर ज्या शाळा बंद झाल्या त्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा सवाल आहे की 5 दिवस झाले शाळा बंद होऊन, तरीही सरकार झोपेत आहे का? आमच्या मुलांचे भवितव्य काय? त्यामुळे येत्या काळात हे आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
आपल्या शाळेचं नाव काय आहे?
शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा काठे दिगर.
आपल्या शाळेवर पूर्ण विषयाला शिक्षक आहेत का?
नाही.
कोणकोणत्या विषय?
केमिस्ट्री, फिजिक्स आणि मॅथ.
आपल्या शाळेत स्वच्छता ठेवण्यासाठी कर्मचारी आहेत का?
कर्मचारी फारसे कमी पडतात, पण मग आहे तेवढे आम्ही करतो, पण मग आम्हाला कर्मचारी कमीच आहेत.
तुम्हाला स्वतः काम करावं लागतं का साफसफाईसाठी?
हो.
याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल?
कर्मचारी पाहिजे आम्हाला. वर्ग 4 वर्ग 3 कर्मचारी आम्हाला पाहिजे. बाकी शिक्षक आणि स्वयंपाकी आम्हाला लवकरात लवकर पाहिजे. आमचा वर्ष वाया जात.
12वी सायन्स.
आपल्या शाळेवर कोणकोणत्या गोष्टीचे प्रॉब्लेम आहेत काय?
मी 12वीला आहे ना, आम्हाला फक्त तीन विषयला शिक्षक नाही आहेत. तीन विषयाला आहेत फक्त, मराठी, इंग्रजी आणि बायोलॉजी.
आपल्याला जेवणाच्या वेळेस कर्मचारी वेळोवेळी आपल्याला जेवण पोहोचवतात?
नाही, अडचण होती.
काय नेमकं अडचण आहे?
कर्मचारी नाही वाढायला नाही आणि जेवण वेळेवर आणि शाळेचा टायमिंग चुकत असतो.
तुमचे बाथरूम वगैरे स्वच्छता आहे?
नाही.
अडचण काय आहे तुम्हाला?
पाणी नाही शाळेवर, साफसफाई नाही आज.
याच्यासाठी मग तुम्ही निर्णय काय घेतला?
शाळा बंद करायची, कुलूप लावायची. पर्यंत शिक्षक नाही आहेत, कर्मचारी येत नाही तोपर्यंत.
शाळा बंद करणार.
हो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.